नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गुढी ही दैवी शक्तीचे प्रतीक आहे. त्यामधील कलश हे पूर्णतेचे प्रतीक आहे. गुढीमधून व्यष्टी व समष्टी म्हणजेच विश्व व जीव यांचा संबंध तसेच सृष्टीच्या विराट स्वरूपाची व अद्भुत शक्तीची ऊर्जेची संकल्पना केलेली आहे. मित्रांनो, सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती तत्व वेगाने तांब्याच्या कलशामध्ये व वेळूच्या काठीमध्ये येते. सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी संपतात तेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करून ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून नमस्कार करून गुढी उतरवली जाते. गुढी आत आणल्यानंतर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर आणि आरोग्य नांदते. त्या दिवशी घराच्या दाराला लावलेले आंब्याच्या पानांचे तोरण हे मंगलसूचक आहे. मित्रांनो, सूर्यास्तानंतर लगेचच गुढी उतरवावी. ज्या भावाने गुढीची पूजा केली जाते त्याच भावाने गुढी खाली उतरवली पाहिजे, तरच जीवाला तिच्यातील चैतन्य मिळते. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवून व प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढी खाली उतरवताना प्रार्थना करावी, हे ब्रह्मदेवा, हे विष्णू, आज दिवसभरात या गुढीत जी शक्ती सामावली असेल ती मला मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढीला घातलेले सर्व साहित्य दैनंदिन वापरातील वस्तूंच्या शेजारी ठेवावे. गुढीला अर्पण केलेली फुले व आंब्याची पाने याचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. गुढी सूर्यास्तानंतर लगेचच खाली उतरवावी. गुढीपाडव्या दिवशी सूर्यास्ताची वेळ आहे संध्याकाळी 6:43. यानंतर लगेचच गुढी खाली उतरवावी. सूर्यास्तानंतर 1 ते 2 तासात वातावरणात वाईट शक्ती कार्यरत होऊ लागतात. सूर्यास्तानंतरही गुढी उभी असल्यास त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या शक्तीचा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणूनच मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी 6:43 लगेचच गुढी खाली उतरवावी. मित्रांनो, शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी. कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेल गगनाला भिडू दे. आई भवानीच्या कृपेने तुमच्या जीवनात मनासारखे घडू दे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.